आपण ऐकत आहात आकाशवाणी परभणी केंद्राचे कार्यक्रम. मध्यम लहरी 229.9 मीटर्स अर्थात 1305 किलोहर्ट्स आणि FM band 102 mega हर्ट्सवर. सकाळचे 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत. आता ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका. यामध्ये आज विवेक याविषयी प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार.
विवेके क्रिया आपुली पालटावी, आदरे शुद्ध क्रिया धरावी. संत रामदासांच्या या वचनाप्रमाणे मानवी जीवनात विवेकाचे अत्यंत महत्त्व आहे. जो विवेक धारण करून आपली प्रत्येक क्रिया करण्याचा प्रयत्न करतो त्याचे जीवन धन्य मानले जाते, त्याचेच जीवन यशस्वी देखील ठरते. विवेक हा भारतीय संस्कृतीतील महान घटक आहे. माणूस जेव्हा किम कर्तव्य मूढ होतो, काय करावे, कुठे जावे, कोणता मार्ग अनुसरावा, ही स्थिती जेव्हा उद्भवते तेव्हा त्याच्यामध्ये अविवेक जागा होत असतो आणि हा अविवेक त्याला कर्म करू देत नाही, सुखाने जीवन जगू देत नाही, मार्गावर अडथळे निर्माण करतो. तेव्हा विवेक हा त्याचा वाटाड्या बनतो. अज्ञानाचा आणि अंधकाराचा प्रवास नाहीसा होऊन सन्मार्ग मिळतो तो विवेकाच्या माध्यमाने. विवेकाचा दिवा पेटला की समस्त जग हे प्रसन्न, आनंदी व सर्वोत्तम भासते. सत्याचे मार्ग सापडतात. जीवन यशस्वी होण्याकरिता नवा दिशाबोध होतो. विवेक म्हणजे तरी काय? नित्य अनित्य वस्तू भेदः विवेकः असे शास्त्रकारांनी म्हटले आहे. या जगात जे काही नित्य आहे म्हणजेच सतत चालणारे आहे, सतत क्रियाशील आहे, आणि जे अनित्य म्हणजे जे थांबणारे आहे, या दोन गोष्टींचा भेद ज्याला समजतो तोच खरा विवेकी आहे. अध्यात्म विद्येच्या शारदेचे मंदिरच विवेकाच्या पायावर उभे आहे. विवेक असेल तर मानव जीवन आहे. विवेकाविना मानव हा पशु बनतो. सत्पुरुषांच्या संगतीने विवेक जागृती होते. श्रेष्ठ ग्रंथांच्या अध्ययनामुळे मानवी मनावर निर्माण झालेली जळमटे नाहीसे होऊन मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि इंद्रिय पवित्र होऊ लागतात. यासाठीच तर संत ज्ञानेश्वरांनी म्हटले आहे, मी अविवेकाची काजळी, फेडुरी विवेक दीप उजळी, तै योगिया पाही दिवाळी निरंतर. म्हणजेच अविवेकाची काजळी जोपर्यंत आम्ही दूर सारणार नाही तोपर्यंत विवेकाचा दीपक उजळणार नाही. विवेक असेल तर सुख आहे, अविवेक असेल तर संपदा, वैभव या सर्व गोष्टी व्यर्थ ठरतात. विवेकाच्या माध्यमाने वस्तूंचा उपयोग करण्याचे सामर्थ्य माणसामध्ये येते, जगण्याचे बळ मिळते. विवेकाने परिपूर्ण असलेली प्रत्येक व्यक्ती जीवनपथावर चालताना सन्मार्गावर चालते. त्याचे जीवन अंतर्बाह्य पवित्र होते. विवेकी माणूस सर्वांचा आदर्श असतो. या उलट अविवेकी लोकांची आहे.
अविवेकी लोकांना जगता येत नाही. विद्यावंत असले तरी विवेकहीन वृत्ती असेल तर त्यांना अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. क्षणोक्षणी त्यांच्या जीवनात दुःखांचे वारे वाहत असते. विवेक भ्रष्टानाम भवति विनिपातः शतमुख. जे विवेक भ्रष्ट असतात असे लोक शेकडो प्रकारे विनाशाकडे वळत असतात. म्हणूनच प्रत्येक माणसाने आपल्या जीवनामध्ये विवेकाचा दीपक सतत प्रज्वलित ठेवावे असावा. अविवेकाने माणूस संपत्तीचा दुरुपयोग करू लागतो, आपले ते परके होऊ लागतात, मित्र हा देखील शत्रू बनतो. पण विवेकाच्या माध्यमाने मात्र तो साऱ्या जगाचा बनतो. हे विश्वची माझे घर अशा प्रकारची संकल्पना येते ती विवेकामुळे. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये विवेकाचा प्रदीप सतत उजळता ठेवावे असावा. विवेक नसल्या कारणामुळेच आज सारे विश्व अंधारात आहे, दुःखाकडे वळत आहे, माणूस हिंस्र बनत आहे. पाशवी वृत्ती वाढत असल्यामुळे सर्वत्र दुःखाचे साम्राज्य आहे. याकरिता जगातील प्रत्येक मानवाने आणि प्रत्येक देशाच्या नागरिकाने आपल्या अंतरंगामध्ये विवेकाचा दीपक सतत तेवत ठेवावा. विवेकी माणसे जीवनी यशस्वी ठरतात. विवेक हाच जीवनाचा खरा आधार आहे आणि या आधाराला टिकवून ठेवण्याचे कार्य सर्वांनी करावे, तरच सत्य ज्ञान आणि पवित्र आचार विचार सतत निरंतर प्रवाहित होत असतात. विवेक जागृत करूया, जीवन यशस्वी बनवू.
विचारशलाका या कार्यक्रमात आपण ऐकलेत विवेक या विषयावर प्राध्यापक डॉक्टर nayankumaraacharya यांचे विचार. हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणीच्या परभणी केंद्राहून.